खरीप म्हणजे काय? आपण खेडेगावामध्ये गेल्यानंतर तो माणूस विचारतो, खरीपात काय लावणार? आपल्याला काहीच माहिती नसतं. तर खरीप म्हणजे पावसाळा. या पावसाळ्यामध्ये प्रत्यक्षामध्ये वर्षभर आपण शेतीचं जर काय काम करणार आहोत त्याची सुरुवात असते पावसाळ्यात. कारण निसर्गाने दिलेल्या रचनांमधनं जास्त आर्द्रता आणि योग्य ओलावा 4 महिने मिळणारा. आपल्याला फक्त त्याचं नियोजन करायचं आहे, काय लावायचं आहे. हे नियोजन काय लावायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर पावसाळ्यामध्ये आपण जी पिकं घेणार आहोत, खरीपाची पिकं घेणार आहोत, कुठलं पीक हंगामी पीक कुठलं घेणार आहोत, त्याचं किती क्षेत्रात लावणार आहोत, कडधान्य किती आहे, भाजीपाला किती आहे, तृणधान्य किती आहे, याच्यासाठी खत किती घालायला लागेल, कुठलं खत घालायला लागेल, बांधबंदिशी कशी करायला लागेल, जलसंधारण कसं करायला लागेल इत्यादीची माहिती आणि तसं नियोजन आपल्याला आधी करायला लागतं. म्हणजे मला आयत्याच धावपळ करून विहीर नाही खोदता येणार, आपल्याला विहीर आधी खोलायला लागेल, तर आपल्याला योग्य वेळी पाणी मिळेल. म्हणजे मला आपल्याला बियाणं आणायचं आहे, खतं आणायचे, ते सगळं आणण्याच्यासाठी नियोजन आपलं निदान 8-15 दिवस आधी पाहिजे. आणि ह्याच्यावरती आपण एक प्रशिक्षण वर्ग घेतो आहे, खरीप पीक नियोजन वर्ग. तर तुम्हाला त्याच्यात इच्छा असेल तर जरूर जोडून घ्या, सोबत लिंक दिलेली आहे, त्याचा फॉर्म भरा आणि आपली शेती जास्त चांगल्या पद्धतीने कशी करता येईल याची माहिती घ्या.